सकल मराठा समाजाच्या वतीने आज बंदची हाक दिली होती. या बंदला धाराशिवकरांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. सर्व धाराशिव शहर व जिल्हा कडकडीत बंद पाळण्यात आला आहे.
सकल मराठा समाज धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं आज बंदचं आवाहन केलं होतं. या बंदला सबंध धाराशिवच्या सर्व वर्गानं, व्यापारी असतील, समाज बांधव असतील, सर्वांनी उत्कृष्ट असा प्रतिसाद दिलेला आहे. या बंदच्या मागे आमचा एवढाच उद्देश होता की मनोजदादाची तब्येत खूप खालावलेली आहे. मराठा समाजाच्या भावना खूप तीव्र झालेल्या आहेत. सरकारला जाग येत नाही. हा आज आम्ही फक्त शांततेच्या मार्गाने बंद केला आहे. सोमवारपर्यंत जर आरक्षणाचा विषय मिटवून मनोजदादाचं आरक्षण जर स्थगित नाही केलं तर खूप तीव्र पद्धतीचा आंदोलन छेडलं जाईल, जे महाराष्ट्राला खूप महागात पडेल.
आज दुपारापुरता धाराशिव आंदोलन निघत आहे, काय विशेष आहे आपल्याकडे?
नाही, आमचं सध्याचं जे आम्ही मनोजदादाच्या नेतृत्वाखाली सर्व संबंध मराठा समाज काम करत आहे, तर मनोजदादांची तब्येत खूप खालावलेली आहे. बघवत नाही आम्हाला सध्या इथं. एक एक दिवस आमचा मरणासारखा चालू आहे. म्हणून आम्ही आज सगळा निर्णय घेतला की बंद करून आंतरवलीला निघालेलो होतो आम्ही सर्वजण. त्या ठिकाणी आम्हाला अशी माहिती मिळालेली आहे की त्या ठिकाणी ओबीसीचे पण काही आंदोलक बसवलेले आहेत त्या ठिकाणी, त्या बाजूलाच वडी बुद्रुक गावामध्ये. आणि त्या ठिकाणी रात्री थोडासा शाब्दिक बाचाबाची पण झालेली आहे त्या ठिकाणी. मग ते काय असं कशासाठी करायला लागले? सरकारची जबाबदारी आहे दोन आंदोलकांना कसं सांभाळायचं, ते का भांडणं लावायचं काम करायचंय? इथून जर मोठी जातीय दंगल घडली तर ह्याला सर्वस्वी शासन जबाबदार आहे.
सकल मराठा समाजाने या ठिकाणी धाराशिव जिल्हा बंदचं आवाहन केलं होतं. त्या आमच्या आव्हानाला प्रतिसाद देत संपूर्ण संपूर्ण जिल्हा या ठिकाणी बंद करण्यात आला आहे. व्यापारी संघटनेने बंदमध्ये सहभाग घेतलेला आहे. तसेच सर्व शाळा या ठिकाणी सोडण्यात आलेल्या आहेत. त्यांनी स्वयंस्फूर्तपणे या ठिकाणी बंद केलेला आहे. मनोजदादांचं हे वर्षभरातलं सहावं आंदोलन आहे. उपोषणाचा त्यांचा पाचवा दिवस आहे. त्यांची तब्येत अत्यंत खालावली आहे. त्या खालावलेल्या परिस्थितीकडे सरकार डोळेझाक करत आहे. गेंड्याचं कातडीचं सरकार या ठिकाणी त्याकडे दुर्लक्ष करून जे आंतरवलीची जायची वाट आहे त्या वाटाच्या ठिकाणी त्यांनी दुसऱ्या एका उपोषणकर्त्याला प्रतिउपोषण करायला लावलेलं आहे. अशा या ढोंगी सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आमच्या या ठिकाणी जो काय आम्ही बंद पुकारलेला होता तो कडकडीत बंद या ठिकाणी होत आहे धाराशिवमध्ये.
आता इथून पुढची दिशा सोमवारपर्यंत अल्टिमेट दिलेला आहे सरकारला. जर म्हणून दादा जरांगे पाटलांच्या तब्येतीला जर काय झालं तर याला सरकार जिम्मेदार असेल व ही खूप महागात पडणार आहे परत महाराष्ट्राला. मराठा समाज ही कधीच विसरणार नाही. जेवढा त्रास झाला आहे तेवढा त्रास कुठं ना कुठं आम्ही काढू मतदानाच्या स्वरूपातून.